मुक्काम पोस्ट कुंभारी, तालुका निफाड येथील मुख्याध्यापक श्री रमाकांत शिंदे सर व शिक्षिका श्रीमती मनीषा शिंदे मॅडम यांची प्रशासकीय भरती झाली असता विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी दोन्ही शिक्षक शाळेवर आले असता विद्यार्थ्यांना अश्रू अनावर होऊन एकच आक्रोश केला. विद्यार्थ्यांचा आक्रोश बघून शिक्षकांना व पालकांना सुद्धा गहिवरून आले. विद्यार्थ्यांना कसे शांत करावे कुणाला समजेना. खरंच या शिक्षकांना किमयागार म्हणावे लागेल, कारण या शाळेत शाळेची पटसंख्या अवघी 27 होती. परंतु या शिक्षकांच्या मेहनतीमुळे व शाळेतील मुलांच्या वडिलांच्या नंतर आपणच पालक आहोत या विचारसरणीमुळे या विद्यार्थ्यांना विद्याज्ञानाबरोबरच समाजसेवा शिकवली. त्यांची गुणवत्ता कार्यामुळे मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या उपक्रमात टप्पा क्रमांक 1मध्ये जिल्हास्तरीय क्रमांक 2चे 5 लाखाचे पारितोषिक मिळाले व टप्पा क्रमांक 2मध्ये जिल्हास्तरीय क्रमांक 1चे 11 लाखाचे पारितोषिक मिळवून दिले. परंतु अशा आदर्श शिक्षकांची बदली झाल्यामुळे विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ यांची नाराजी दिसून आली. तरी प्रशासनाने विद्यार्थ्यांचा आक्रोश बघून शिक्षकांची बदली रद्द करावी ही इच्छा व्यक्त केली. सदर निरोप देतेवेळी कुंभारी गावचे सरपंच राजेंद्र जाधव, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन जाधव, वासुदेव भंगाळे, मंगेश जाधव, गौरव जाधव, गणेश जाधव, राहुल जाधव व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, चांदवड.
बॅग तिथं राहील, सर वाट पाहून राहिले ना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.